नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dr MPSC या चॅनलवरती. तर काही दिवस व्हिडिओ येत नाही, तर त्याबद्दल सॉरी, पण अ, थोडंसं पर्सनल इश्यू चालू आहे आणि ते तर तुम्हाला माहिती आहे माझा पेपर कसा गेला तर तर त्याच्यामुळे काही व्हिडिओ येत नाही आहेत. तरी मी ट्राय करतो आहे. आता ते कट ऑफचे मला खूप जणं क्वेश्चन विचारतात कमेंट्समध्ये वगैरे, कट कट ऑफ किती लागेल अ, राज्यसेवा पूर्वचा दोन हजार चोवीस जे एक डिसेंबरला झाली त्याचा कट ऑफ किती लागेल, कारण खूप क्लासेसनी कट ऑफ वगैरे डिक्लेअर केलेले आहेत, ते त्याच्यावरती टाईम वेस्ट करतायत, दीड दीड तासाचे व्हिडिओ बनवत आहेत कट ऑफ सांगण्यासाठी, दोन मिनिटाचा व्हिडिओ होऊ शकतो त्यात. काय फक्त नंबर सांगायचे आहेत किती अंदाज, आता तुम्हीच सांगा अंदाजे किती लागणार, पन्नास लागू शकतो का अंदाज, पन्नास लागू शकतो का राज्यसेवेचा जनरल कॅटेगरीसाठी कट ऑफ? नाहीच. दीडशे लागणार आहे का? नाही. तुम्हालाही माहिती आहे शंभर ते एकशे वीसच्या दरम्यानच सगळे कट ऑफ असणार आहेत. मग तरी मुलांना टाईम वेस्ट करायचा आहे, त्यांना शिक्षकांना टाईम वेस्ट करायचा आहे त्यात. पण आता काही मुलांचे हे पण बरोबर आहे की म्हणजे त्यांचा एक दोन मार्कांनी कट ऑफ खरा खालीवर होऊ शकतो, बट बट आता त्याच्यात ते काही नाही करू शकत आहेत ना. मग ते आता अभ्यास केलेलंच चांगलं आहे, म्हणजे मेन्सच्या प्रिपरेशनला तयारी केलेली चांगली आहे. आणि तसेच आता कंबाईनची पण प्रिपरेशन करायची आहे, कंबाईनचे पण पेपर तुम्ही आता सॉल्व करायला ट्राय केलं पाहिजे. पाच पाच तारीख लास्ट आहे, आता पाच तारखेला टार्गेट आहे आपलं कंबाईनचं ग्रुप बीचं, मग त्याचे मॉक टेस्ट वगैरे सॉल्व करा. तर ठीक आहे, हा विषय बाजूला राहू द्या. मग आता आपण जे कट ऑफ डिस्कस करतोय राज्यसेवा दोन हजार चोवीसचं, तर माझ्या अंदाजे हाच कट ऑफ राहील, कारण पन्नास तर कट ऑफ जाणार नाही तेवढं पण तुम्हाला नॉलेज आहे, आणि दीडशे पण जाणार आहे ते पण तुम्हाला नॉलेज आहे. म्हणजे एक दोन मार्काचा फरक असणार आहे मागच्या वर्षी ह्या वर्षी. आता तरी सांगतो मी तुम्हाला, माझ्या मते ओपनचा कट ऑफ हा एकशे चौदा मार्क जाईल मेलसाठी, हे मेल्सचं चिन्ह आहे आणि हे फिमेल्ससाठी चिन्ह आहे, तर एकशे चौदा ते एकशे सोळाच्या दरम्यान जाऊ शकतो, एकशे चौदा ते एकशे सोळा माझ्या रेंजनुसार. नंतर ई डब्ल्यू एस हे जागानुसार मी बघितले, ई डब्ल्यू एसच्या किती जागा आहेत, मे नंतर ओपनच्या किती जागा आहेत त्याच्यानुसार मी काढलेलं आहे. नंतर एस सी बी सीच्या जाऊ शकतात एकशे चौदा cut off same as a open. तसेच एस सीसाठी जाऊ शकतं ऑलमोस्ट एकशे पाच, आणि त्याच्यामध्ये आपण तुम्ही प्लस मायनस करून घ्या ना, एक दोन मार्क प्लस मायनस एक दोन मार्क करून घ्या. म्हणजे आपण जर इथे ठरलो तर एकशे एक एकशे सहा पण येऊ शकतं, इथे एकशे सोळा पण येऊ शकतं आणि इथे एकशे सात पण येऊ शकतं. आणि तसेच आपण जर पुढे बघायला गेलं एस सी एस टी कॅटेगरीसाठी जर आपण बघायला गेलं तर शंभरच्या आसपास राहील हा कट ऑफ मेलसाठी. ओके, आता फिमेलसाठी, कारण फिमेल्ससाठी थोडं रिझर्वेशन वगैरे आहे तर त्याच्यामुळे थोडंसं कट ऑफ चेंज होतो. मग फिमेलसाठी one zero six cut off लागू शकतो ओपनसाठी, नंतर तसेच नाईंटी कट ऑफ लागू शकतो ई डब्ल्यू एससाठी, कारण ई डब्ल्यू एसमध्ये आता थोडंसं काय झालं आहे की S C B T S C B C category आले, त्याच्यात काही जण गेलेत, नंतर ओ बी सीमध्ये पण काही जण गेलेले आहेत, तर त्याच्यामुळे खालीवर कट ऑफ होऊ शकतो हा, तर ते तुम्ही लक्षात घ्या. हां, ओ बी सी आणि इथे मी ओ बी सी ॲड करायचं राहिलं माझं, ओ बी सीचा आणि एस सी बी सीचा ऑलमोस्ट सेमच लागणार आहे ह्या वर्षी पण cut off almost almost same, म्हणजे एक दोन मार्काचा जस्ट फरक पडणार आहे, बाकी काहीच फरक नाही आहे. तसेच आपण जर बघितलं एस सी बी सीसाठी आपल्याला कट ऑफ लागते एकशे सहा मार्काचा, तेच जनरल ओ बी सीसाठी पण तेच नाही फिमेलमध्ये, फिमेलमध्येच बोलते मी. नंतर एस सीमध्ये फिमेलमध्ये तुम्हाला एकशे एक मार्क जर आले, म्हणजे एकशे एक मार्कच्या तुम्ही आसपास आहात तर तुम्ही कन्फर्म क्वालिफाय करणार आहात. आणि तसंच जर एस टी कॅ एस टी कॅटेगरीसाठी बघितलं नाईंटी नाईंटी फोरपर्यंत जरी आलात तरी तुम्ही तुमचं क्वालिफिकेशन धरू शकता.
आता हा माझा झाला बेसिक ट्रेंड, म्हणजे कट ऑफचा किती असू शकतो आणि जे मी लॉजिकवरून काढलेलं आहे, सीट्सच्या जागा, मॅट्रिक्स, रिझर्वेशन सगळं बघून. आता काही कॅटेगरीज राहिल्या जसं पी डब्ल्यू डी किंवा एन टी वगैरे, ते तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता ह्याच्यावरूनच. तुम्हाला अंदाज येऊन जाईल तुमचं क्लिअर होते की नाही. आणि तुमच्या मनात माहीत असतं, तुम्हाला माहीत असतं की क्लिअर होणार आहे की नाही, फक्त ते आपण बघायचं म्हणून बघतोय की एक शाश्वती भेटावी किंवा एक काही कमी जास्त कोणी सांगितलं तर आपण थोडंसं खुशी वाटते आनंदात, ते माहिती आहे मला. पण तरीही हा एक अंदाज राहू शकतो ह्या वर्षीचा कट ऑफचा. आणि रिझल्ट काय येईल ते तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे रिझल्ट कधी येऊ शकतो, कारण मलाही त्याची आयडिया नाही आहे रिझल्ट कधी येईल आणि काही आयडियाच नाही आहे त्याची किती किती दिवसानंतर येतो. माझ्या मते एक ते दीड महिन्यामध्ये यायला पाहिजे रिझल्ट. तर कमेंट करून सांगा काही आयडिया असेल तर रिझल्ट कधी येतो राज्यसेवा राज्यसेवा दोन हजार चोवीसचा. ठीक आहे, मी एवढंच बोलून संपवतो. मला जास्त व्हिडिओ मोठे मोठे बनवायला नाही आवडत, म्हणजे जे काही एज्युकेशनल टॉपिक नाही आहेत पण त्याच्यावरती उगाचच मोठे व्हिडिओ बनवण्यात काही अर्थ नाही आणि मुलांचा टाईम वेस्ट करणं काही अर्थ नाही आहे. तुम्ही पण तुमचा टाईम वेस्ट नका करू. आता जर तुम्ही मॉक टेस्ट वगैरे देता राज्यसेवा कंबाईनचे तर ते कंटिन्यू चालू ठेवा आणि प्लस रिव्हिजन चालू ठेवा. पी वाय क्यूजला कधीही विसरू नका. पी वाय क्यू तुमचे बेस्ट आहेत, त्याला आधी प्रेफरन्स द्या. पी वाय क्यूज नीट करा, मग नंतर मॉक टेस्ट द्या, मग नंतर तुमचे जे काही रिव्हिजन मटेरियल आहे ते रिवाईज करा. आणि जे राज्यसेवेसाठी आहेत, आता दोन हजार पंचवीस तुम्हाला माहिती आहे, दोन हजार पंचवीस ज्यांचं टार्गेट आहे त्यांना आता डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम आहे, मग त्यांच्या पूर्वसाठी खूप चांगली तयारी करा. आणि तुम्हाला माहिती आहे कट ऑफ हळूहळू वाढतच चालला आहे, कॉम्पिटिशन वाढते, मग चांगली तयारी ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता तुम्ही.